કેન્દ્રીય મંત્રી નિતિન ગડકરી પોતાના નિવેદનને લઈને ફરી એકવાર ચર્ચામાં આવ્યા

उत्तर प्रदेश बिहार मला ब्राह्मण शक्तिशाळीचे आमच्यावर परमेश्वरांनी मी ब्राह्मण जातीचा सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही महाराष्ट्रात महत्व नाही या ब्राह्मणाचं पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्व खूप आहे तर मी ज्यावेळी तिकडे जातो ते सगळे लठ्ठीबाज आहे दुबे त्रिपाठी मिश्रा त्याचं राज्य पॉवरफुल आहे जसं इकडे मराठा जातीचं महत्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं मत तर ते मला सांगतात तर त्यांना वेळेला मी जातपात पाळत नाही पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात पंथ धर्म भाषा आणि सेक्सनी मोठा नाही आहे हा त्याच्या गुणांनी मोठा आहे